प्राचीन काळापासून नाशिक हे तीर्थक्षेत्र म्हणून प्रसिद्ध आहे. प्रभू रामचंद्रांच्या सहवासाने पावन झालेले हे नगर, भगवान शंकरांचे निवासस्थान असलेले त्र्यंबकेश्वर देखील नाशिकपासून हाकेच्या अंतरावर आहे. गोदावरीच्या तीरावर वसलेल्या या नाशिकमध्ये असंख्य मंदिरं आहेत आणि मुख्य म्हणजे त्यात अनेक गणेश मंदिरं देखील आहेत. गणेशोत्सव नाशिकचा मध्ये मी Vijay Golesar आपलं स्वागत करतो आहे. आज आपण नाशिकच्या गणपती मंदिरांमध्ये अग्रक्रमाने लोकप्रिय असलेल्या पेशवेकालीन ऐतिहासिक श्री नवश्या गणपती मंदिराची माहिती घेणार आहोत. गंगापूर रोडला लागूनच नवशा गणपतीचं हे मंदिर आहे. सुमारे अडीचशे वर्षापूर्वी गोदावरीच्या तीरावर बांधलेलं हे ऐतिहासिक मंदिर आजही सुस्थितीत आहे. एवढंच नाही तर गणेश भक्तांमध्ये त्याची लोकप्रियता दिवसेंदिवस वाढतच आहे. या गणपतीला नवशा गणपती का म्हणतात याविषयी असं सांगितले जाते की हा गणपती नवसाला पावतो. हा गणपती अनेक भाविकांच्या नवसाला पावला आहे याचा पुरावा देणाऱ्या असंख्य पितळी घंटा या मंदिरात पाहायला मिळतात. मंदिराच्या पायऱ्या उतरून आल्यानंतर पूर्वाभिमुख गणेश मंदिर आणि त्याच्या समोर सभामंडप आहे. या सभामंडपातील अष्टविनायकांच्या प्रतिकृती भाविकांचे लक्ष वेधून घेतात. या मंदिराचा गाभारा अतिशय लहान आहे. गाभाऱ्याला घुमटाकार शिखर आहे. नवशा गणपतीच्या डोक्यावर मुकुट असून ही गणेश मूर्ती चतुर्भुज आहे. गणपतीच्या वरील दोन हातात पाश आणि फुले असून खालील हातात मोदक आणि दुसरा हात आशीर्वाद मुद्रेत आहे. अत्यंत प्रसन्न अशी ही नवशा गणपतीची मूर्ती आहे.
या मंदिराच्या निर्मितीबद्दल असे सांगितले जाते की नारायणराव पेशव्यांच्या हत्येनंतर आनंदीबाई पेशवे यांना नाशिकजवळील चावंडस या गावी ठेवण्यात आले. पंधरा ऑगस्ट सतराशे चौसष्ट या दिवशी आनंदीबाई यांना पुत्रप्राप्ती झाली. आपल्याला येथील नवशा गणपतीच्या कृपेने पुत्रप्राप्ती झाली अशी त्यांची गाढ श्रद्धा होती. या पुत्राचे नाव त्यांनी विनायक ठेवले होते. इसवी सन सतराशे चौऱ्याहत्तरमध्ये त्यांनी येथे मोठे दगडी मंदिर बांधले. तेच हे ऐतिहासिक पेशवेकालीन श्री नवश्या गणपती मंदिर देवस्थान. आनंदीबाई यांच्या वास्तव्यामुळे या गावाला आनंदवल्ली हे नाव पडले. पूर्वी येथे आनंदीबाई व राघोबा दादा पेशवे यांचा वाडा होता, पण काळाच्या ओघात तो नष्ट झाला. नवश्या गणपती भक्तांमध्ये लोकप्रिय होण्याचे कारण म्हणजे हा गणपती नवसाला पावतो असा भाविकांना आजही येणारा अनुभव. नवस पूर्ण झाल्यावर भाविक येथे लहान मोठ्या पितळी घंटा बांधतात. येथील सभा मंडपातले सर्व खांब असंख्य घंटांनी शोभिवंत झालेले आहेत. हा गणपती जागृत असल्याची साक्ष या असंख्य घंटा आपल्याला देतात. श्री नवश्या गणपती मंदिर ट्रस्टचे व्यवस्थापन जाधव कुटुंबीय अतिशय समर्थपणे पार पाडतात. नाशिकमधील इतर कोणत्याही गणपती मंदिराजवळ उपलब्ध नसलेली गोदावरीच्या पात्रात बोटिंग करण्याची संधी नवश्या गणपती मंदिराजवळ आहे. या मंदिराच्या डाव्या बाजूला गोदा तीरावर नाशिक महानगरपालिकेने अधिकृत बोटिंगची व्यवस्था उपलब्ध केलेली आहे. येथे येणारे पर्यटक गोदावरीच्या पात्रात बोटीने फिरण्याचा आनंद जरूर घेतात. तर असे आहे पेशवेकालीन ऐतिहासिक श्री नवश्या गणपती मंदिर. आपण नाशिकला आलात की या नवशा गणपतीला जरूर भेट द्या आणि हा व्हिडिओ जर आवडला असेल तर आपल्या परिचितांना तो जरूर जरूर शेअर करा.